नागपंचमीच्या दिवशी अशी नागाची पूजा केल्यामुळे घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येते. कालसर्पदोषापासून मुक्ती मिळते. महादेवांच्या गळ्यामध्ये नाग असतो. नागपंचमीला अशी पूजा केल्यामुळे महादेवांचे आशीर्वाद मिळतात. नागपंचमी दोन हजार पंचवीस येत्या एकोणतीस जुलैला आहे, म्हणजे मंगळवारी. तर घरच्या घरी आपल्याला नागपंचमीची पूजा कशी करायची, कारण कारण आता आपण शहरांमध्ये राहतो, आपल्या इथे काही नागाचे वारूळ वगैरे आपल्याला मिळत नाही. तर घरच्या घरी पूजा कशी करायची, मंत्र कुठला म्हणायचा, उपवास कसा करायचा, भावासाठी या दिवशी आपण उपवास करत असतो तर तो का करायचा, त्यानंतर दूध आणि लाह्यांचा या, या दिवशी नैवेद्य अर्पण करायचा असतो, त्याला काय एवढं महत्त्व आहे. त्यानंतर नागपंचमी हा माहेर वासिनींसाठी हा सण मानला जातो. तर ही नागपंचमीची सोपी पूजा घरच्या घरी कशी करता येईल ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे, पूजा करून दाखवणार आहे. नागपंचमी हा श्रावण महिन्यातल्या शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला साजरा केला जातो. तर एकोणतीस जुलैला मी सांगितलं तुम्हाला नागपंचमी आहे. या दिवशी नागदेवतेची पूजा केल्यामुळे आपल्याला सगळ्या समस्यांपासून मुक्ती मिळत असते. तर नागपंचमीची पूजा ही शक्यतो सकाळी बाराच्या आधीच करायची. जमल्यास तुम्ही सकाळी पाच ते आठ, साडेआठ, नऊ पर्यंत ही पूजा केली तर अतिशय उत्तम. तो शुभ काळ मानला जातो, शुभ मुहूर्त असतो. आता वारूळ नसेल तर काय करायचं, तर बघा वारूळ तुमच्या इथे नसेल तर तुम्ही जवळ नागपंचमीचा हा कागद मिळतो, हा आपल्याला श्रावण महिन्याच्या पहिल्या शुक्रवारीच लावायचा आहे, म्हणजे श्रावण महिना सुरू झाला तर तेव्हाच आपण लावत असतो. पण समजा तुम्ही जीवती पूजन करत नसाल दर शुक्रवारी वगैरे, तर तुम्ही हा कागद जो आहे नागपंचमीच्या दिवशी तुम्ही सकाळी लावा आणि जवळपास पोळ्यापर्यंत हा कागद जो आहे तो आपण ठेवत असतो. ठीक आहे. तर आता सगळ्यात पहिले मी तुम्हाला नागपंचमीची थोडीशी माहिती आहे ती तुम्हाला वाचून दाखवते. या दिवशी आपल्या कुलाचाराप्रमाणे नागदेवतेची पूजा आणि नैवेद्य करावा. या दिवशी सहसा काही चिरत नाही, दळत नाही, कांडत नाही, तवा चुलीवर ठेवत नाही. उकडीचे पदार्थ, मोदक, खीर, कानवले खा खाल्ले जातात. या दिवशी कुणाचीही हिंसा करू नये. नागाच्या प्रतिमेला दूध, लायांचा नैवेद्य या दिवशी दाखवतात. पृथ्वीवर फक्त एकच दिवस अशी नागाची पूजा केली जाते. इतर वेळी त्याची प्रतिमा किंवा मूर्ती घरामध्ये पूजत नाही. लक्षात ठेवा, कारण पृथ्वी शेषनागाने डोक्यावर धारण केली आहे, म्हणून पृथ्वीच्या डोक्यावर नागाला बसवू नये अशी धारणा आहे. तर ही नागपंचमीची थोडीशी माहिती आहे. आता मी तुम्हाला पटकन पूजा कशी करायची तर हे दाखवते. पूजा आपल्याला सकाळीच करायची आहे. तर बघा इथे मी छान ही रांगोळी काढलेली आहे, महादेवांची पिंड आहे, त्यावर बेलपान आहे आणि नागदेवता आहे. तर अशी छोटी मोठी कुठलीही रांगोळी तुम्ही छान या दिवशी पूजेभोवती काढली ना तर छान वाटतं. तर हा नागपंचमीचा जो कागद आहे तो तुम्हाला तुमच्या देवाराजवळ तिथे लावायचा आहे. ठीक आहे. आता पूजा करताना सगळ्यात पहिले आपण दिवा लावून घेतो.
आता बघा या ठिकाणी कागद लावलेला आहे, तर हे नाग आहे, नागदेवता आहे, त्यानंतर त्यांची पत्नी आहे आणि नागाचं हे पिल्लू आहे. ठीक आहे, म्हणजे आई वडील आणि त्यांचे बाळ असं हे हे मी तांदळाने काढलेलं आहे. हे तुम्ही पिठाने काढा किंवा जमल्यास तुम्ही हे रांगोळीने काढू शकतात. कसंही जसं जमेल तुम्हाला तसं हे रांगोळी नागांचं जे चित्र आहे हे तुम्हाला काढायचं आहे. देवाराच्या इथे तुम्ही काढू शकता. ठीक आहे. आणि ही पूजा करताना कंटिन्यू तुम्हाला अनंतादि नागेभ्यो नमः, अनंतादि नागेभ्यो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आता बघा या कागदाची सगळ्यात पहिले आपल्याला पूजा करायची आहे. या ठिकाणी नागदेवता सुद्धा आहे. सगळ्या प्रत्येक या चित्राला आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. ठीक आहे. त्यानंतर हे जे नागदेवता आपण काढलेले आहे तांदळाने त्याला तुम्ही हळद कुंकू अक्षता अर्पण करा. आता प्रत्येकाला आपल्याला फूल अर्पण करायचं आहे आणि या कागदाला आघाड्याची आणि दुर्वांची माळ जी आहे तर ती अर्पण करायची आहे. या दिवशी या माळेला खूप महत्त्व आहे. हे आघाड्याचे पान जिथे देवाचे फूल वगैरे मिळतात तर त्या ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल. तर आघाड्याच्या पानांची आणि ही दुर्वांची माळ अर्पण करायची आहे. आता या नागदेवतेंची पूजा झाल्यानंतर तुम्हाला प्रत्येकाला फूल अर्पण करायचं आहे. ठीक आहे. तर शक्यतो पांढरे फुलं जे आहेत ते आपण अर्पण करत असतो. तर या प्रत्येकाला आपल्याला फूल अर्पण करायचं आहे. खूप सोपी ही पूजा मांडणी, फार आपल्याला यासाठी काही लागत नाही. गणपती बाप्पांची स्थापना जी आहे, तुम्ही देवाराजवळ ही पूजा मांडणार असाल तर देवारामध्येच गणपती बाप्पांना तुम्ही हळद कुंकू अक्षता अर्पण करून, दुर्वा आणि फूल अर्पण करून, खोबऱ्याचा आणि गुळाचा नैवेद्य अर्पण करून नमस्कार करू शकतात. किंवा तुम्ही दुसरीकडे पूजा मांडताय तर तिथे गणपती बाप्पांचा अभिषेक करा. अकरा वेळेस पाण्याने, अकरा वेळेस दुधाने अभिषेक करून गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे तांदळावर. त्याला तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करून फूल दुर्वा अर्पण करायचे आहे आणि गुळाचा आणि खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. ठीक आहे. आणि मग आपल्याला ह्या कागदाची आणि या नागदेवतांची आपल्याला पूजा करायची आहे. तर कळालं, याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे. प्रत्येक गोष्टीला आपल्याला फूल अर्पण करायचं आहे. या कागदाला सुद्धा छान फूल अर्पण करा. दिव्याला आपल्याला सगळ्यात पहिले दिवा लावतो तेव्हाच फूल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला नैवेद्य अर्पण करायचं आहे. तर नैवेद्य बघा या दिवशी फुटाणे आणि गूळ आणि लाया. तर या वाटीमध्ये बघा फुटाणे आहे, लाया आहे आणि गूळ आहे. तर खाली पाण्याचा भरीव चौकोन करायचा आहे, त्यावरील नैवेद्याची वाटी ठेवायची आहे आणि तीन वेळेस पाणी फिरवायचं आहे आणि हा नैवेद्य आपल्याला नागदेवतांना अर्पण करायचा आहे. ठीक आहे. तर अशा सोप्या पद्धतीने तुम्हाला या पू ही पूजा जी आहे ती करायची आहे. यासोबतच या दिवशी दूध जे आहे ते नागदेवतांना तुम्हाला प्रसाद म्हणून अर्पण करायचं आहे, दुधाचा नैवेद्य. आणि चुकून पण वारुळामध्ये तुम्हाला दूध वगैरे टाकायचं नाही. तुम्ही समजा गावाकडे वगैरे राहतात तर वारुळामध्ये तुम्हाला दूध टाकायचं नाही, ते चुकीचं मानलं जातं. फक्त तुम्ही या फोटोसमोर दुधाचा नैवेद्य आणि फुटाणे, गूळ आणि लायांचा नैवेद्य जो आहे तर तो तुम्हाला दाखवायचा आहे. आणि या दिवशी शक्यतो बऱ्याचशा महिला उपवास करतात, तर अशी ही पूजा करून तुम्हाला व्रत करायचं आहे.
मी स्क्रीनवर तुम्हाला मंत्र देते. या दिवशी बघा, तुम्ही नमस्तु सर्पेभ्यो ये केच पृथ्वी मनु ये अंतरिक्षे ये देवी तेभ्य सर्वेभ्यो नमः या मंत्राचा जप केल्यामुळे कालसर्पदोष जो आहे तर तो कमी होतो, त्याचा प्रभाव कमी होतो. यानंतर या दिवशी घरामध्ये कुठलेही पदार्थ चिरू नका, कापू नका, तळू नका, चुलीवर तवा वगैरे ठेवायचा नाही. बऱ्याचशा ठिकाणी हे नियम पाळले जातात, आमच्या सुद्धा घरामध्ये हे नियम पाळले जातात. प्रत्येकाची पद्धत थोडीफार वेगळी असू असू शकते. यानंतर ही पूजा झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची सुखकर्ता आरती, त्यानंतर शंकरांची आरती आणि बघा नागपंचमीची जी कथा आहे तर ती तुम्हाला वाचायची आहे. बघा प्रत्येक गुगलवर तुम्हाला नागपंचमीची कथा सुद्धा मिळून जाईल. ठीक आहे, अशा सोप्या पद्धतीने ही पूजा मांडून दिवसभर ही पूजा अशीच ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी हा कागद तसाच राहू द्यायचा आहे. तांदूळ वगैरे जे काही याच्यातले खायचे पदार्थ आहेत ते तुम्ही पक्ष्यांना टाकू शकतात. फूल वगैरे हे आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. ठीक आहे, आता बघा नागपंचमीच्या आदल्या दिवशी बऱ्याचशा स्त्रिया भावासाठी उपवास करतात. तो तुम्ही करत असाल तर अतिशय चांगली गोष्ट आहे, करत नसाल तर मी सांगते त्या गोष्टी तुम्हाला पटल्या तर नक्की करा. भावाला चिरंतर आयुष्य लाभावं, अनेक आयुधांची प्राप्ती व्हावी, प्रत्येक दुःख आणि संकटातून बाहेर निघण्यासाठी त्याला मार्ग मिळावा, यासाठी प्रत्येक बहीण नागपंचमीच्या आदल्या दिवशी पूजा उपवास करत असते भावासाठी. म्हणजे एकोणतीस जुलैला नागपंचमी आहे तर उपवास जो आहे तो आपल्याला सोमवारी करायचा आहे. असं पण आपला सोमवारी उपवासच असणार आहे कारण श्रावण सोमवार आहे. ठीक आहे, आणि हा उपवास आता दुसऱ्या दिवशी नागपंचमी असल्यामुळे जर तुम्ही नागपंचमीचा उपवास करणार असाल तर तो नागपंचमीचा म्हणजे सोमवारी उपवास धरून मंगळवार पूर्ण उपवास करून मंगळवारी संध्याकाळी तुम्ही उपवास सोडू शकता. ठीक आहे, तर नागपंचमीची बघा अशी सोप्या पद्धतीने पूजा करायची आहे. त्यानंतर मी तुम्हाला कथा सांगते. नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावासाठी आपण का उपवास करतो तर त्याची एक छोटीशी कथा आहे. बघा, सत्तेश्वरी नावाची एक कनिष्ठ देवी होती. सत्तेश्वर हा तिचा भाऊ होता. सत्तेश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला, त्यामुळे भावाच्या शोकात सत्तेश्वरीने अन्न ग्रहण केलं नाही. सत्तेश्वरीला तिचा भाऊ नागरूपामध्ये दिसला, तेव्हा तिने त्या नागरूपाला आपले भाऊ मानले. त्यावेळी नागदेवतेने वचन दिले की जी बहीण माझा भाऊ म्हणून पूजा करेल, व्रत करेल, तर त्या महिलेच्या भावाचे मी रक्षण करेल. तर त्यामुळे नागपंचमीच्या आदल्या दिवशी प्रत्येक बहीण जी आहे ती आपल्या भावासाठी उपवास करत असते. तर अशी त्यामागची एक छोटीशी कथा आहे. तर बघा, अशा सांगितल्याप्रमाणे साधी सोपी आपल्याला ना आपल्याला नागपंचमीची पूजा करायची आहे. हा कागद लावून फक्त सोप्या पद्धतीने नाग नाग जे आहे नागदेवता आपल्याला रेखाटून तुम्ही पाटीवर जरी किंवा कागदावर जरी पेनने काढले नागदेवता तरी सुद्धा चालेल. तर बघा, ही नागपंचमीची पूजा कशी करायची, भावासाठी उपवास का करायचा, ही संपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आणि पूजा मांडणी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.